अंबरनाथमध्ये कानसई विभागात इमारतीच्या बाल्कनीचा स्लॅब कोसळल्याची घटना ताजी असतानाच नवलेनगर परिसरात राहुल इस्टेट कॉम्प्लेक्समधील सरस्वती देवी या इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना समोर आली. या दुर्घटनेत दोन जण गंभीर जखमी झाले असून जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शुक्रवारी दुपारच्या सुमारास नवलेनगर परिसरात राहुल इस्टेट कॉम्प्लेक्समधील सरस्वती देवी इमारतीच्या चौथ्या मजल्याचा स्लॅब तिसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर कोसळला. या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि सुरक्षेच्या कारणास्तव इमारत रिकामी केली. त्यामुळे अंबरनाथ शहरात एकाच आठवड्यात दोन इमारतीमध्ये स्लॅब कोसळल्याची घटना घडल्याने शहरातील इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी जोर धरू लागली. समृद्धी कोल्हे, NyayDarbar, Ambernath.